श्री साईबाबा संस्थानच्या रुग्णालयामार्फत नुकत्याच सुरू झालेल्या नवीन आय बँकेच्या माध्यमातून भोकरदन येथील श्री भगवान आनंद तळेकर यांच्यावर साईनाथ रुग्णालयात यशस्वी नेत्र प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना स्पष्ट दृष्टी प्राप्त झाली आहे. यापूर्वी त्यांना एकाच डोळ्यानं अंधुक दिसत होतं, मात्र शस्त्रक्रियेनंतर त्यांना स्पष्ट दिसू लागल्यानं त्यांनी समाधान आणि आनंद व्यक्त केला. डिस्चार्ज झाल्यानंतर साईबाबांचं दर्शन त्यांनी घेतलं. दर्शनाच्या नंतर त्यांचा साईबाबा संस्थानच्या वतीनं जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांनी सत्कार केला. यावेळी साईनाथ रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर मैथिली पितांबरे, नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते आणि अवयवदान चळवळ राबवणारे डॉक्टर अशोक गावित्रे, रुग्णालय जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, सिस्टर इन्चार्ज वाणी आदी उपस्थित होते. तळेकर हे गेल्या काही वर्षांपासून दृष्टीदोषानं त्रस्त होते. संस्थानच्या रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते यांनी त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया केली. उपचार झाल्यानंतर प्रथमच स्पष्ट दृष्टी अनुभवल्यानं त्यांच्या आणि कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. साईबाबा संस्थानच्या वतीनं संस्थानच्या दोन्ही रुग्णालयामध्ये रुग्णांच्या उत्तम आरोग्यासाठी आधुनिक उपचार पद्धती आणि वैद्यकीय सेवा सातत्यानं पुरवल्या जातात. अनेक रुग्णांना मोफत नेत्रोपचार आणि शस्त्रक्रिया केल्या जात आहेत. या यशस्वी उपचाराबद्दल तळेकर यांनी संस्थान आणि डॉक्टरांचे आभार मानले असून नव्यानं मिळालेल्या प्रकाशमय जीवनाचा आनंद व्यक्त केला.
चरणी सांगायचं तात्पर्य तर हे की मला त्यांनी बुद्धी दिली, करता करविता तेच असतात, आपण निमताला असतो. त्या बुद्धीनुसार मी साईनाथ हॉस्पिटलमध्ये आलो. तिथे माझ्या आई बहिणीसारखी मॅडम मिळाली. एक क्लास टीचर या देवा बाबामुळं माझं ऑपरेशन झालेलं आहे. मी पूर्ण आता सद्गतीला प्रकाशात आलेलो आहे. यांचा मी सर्वत्रचा आभारी असून मॅडम समाजाचा, आपल्या हॉस्पिटलचा सर्वांचा ऋणी राहून मी पूर्णाचं अभिनंदन करतो व असेच समजा कित्येकांना नेत्रदान हो, अन्नदान हो, सगळ्याची पुरवठा करतात, याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी राहून धन्यवाद देतो. मी एकदम समजा बारा तास गडद अंधारात होतो, आता बारा तास नाही चोवीस तास प्रकाशितमध्ये आलो. ही आपल्या साईनाथ बाबाची कृपा आणि माझ्या आई बहिणींची कृपा. त्यांनी मला मुलासारखं वडिलासारखं एखादी सेवा केलेली आहे, याबद्दल धन्यवाद देतो सर्वांना. आणि
तर साईनाथ रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर मैथिली पितांबरे आणि नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सौदामिनी निघुते यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आपली नवीनच नेत्रपेढी सुरू झालेली असल्यामुळे आम्ही आता अवेअरनेस प्रोग्राम सुरू केलेला आहे. आम्ही संस्थांचे सर्व डिपार्टमेंट त्यांच्यासाठी एक सर्क्युलर काढलेला आहे. त्याच्यानंतर परिसरामध्ये आम्ही ठिकठिकाणी बोर्ड लावणार आहोत. तसेच आमचे दोन्ही हॉस्पिटल जे ज्याच्यामध्ये साधारण साडेपाचशे बेड अस्तित्वात आहेत, या हॉस्पिटलमध्ये मध्ये देखील अत्यंत अत्यवस्थ अवस्थेत रुग्ण दाखल होतात, प्रसंगी त्यांचा मृत्यू देखील होतो. अशा रुग्णांना देखील किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना मृत्यूनंतर नेत्रदान करण्यामध्ये प्रवृत्त करायचं काम आमच्या टीमकडून सुरू झालेलं आहे. परंतु जे काही फॉर्म भरले जातात त्यासाठी आम्ही स्वतंत्र आमचा क्यू आर कोड आणि वेबसाईट देखील संस्थांच्या माध्यमातून तयार करत आहोत.
किती रुग्णांनी मागणी केलेली आहे आतापर्यंत?
जी काही नोंद झालेली आहे आत्तापर्यंत ती गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर नोंद झालेली आहे. गव्हर्नमेंटचा एक क्यू आर कोड असतो ज्याची लिंक असते, त्या माध्यमातून ती नोंदणी झालेली आहे. त्याचा डाटा सध्या आमच्याकडे उपलब्ध नाही आहे. आमची जेव्हा स्वतःचा क्यू आर कोड आम्ही आता जनरेट करत आहोत, तो झाल्यानंतर आम्हाला प्रत्यक्ष आमचा डाटा उपलब्ध होईल.
आता जे दोन रुग्ण आहेत ते आपल्याकडे कसे संपर्क केला यांनी?
हे रुग्ण दैनंदिन ओ नेत्र विभागात ओ पी डीला आलेले होते, दृष्टी दिसत नाही म्हणून. जे दैनंदिन रुग्ण आले ओ पी डीमध्ये त्यामध्ये आमच्या डॉक्टरांनी त्यांचं तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये निदर्शनास आलेलं आहे की या रुग्णांना कॉर्नियल ओपॅसिटी म्हणजे त्यांच्या बुबुळाचा त्रास आहे आणि त्यामुळं त्यांना दिसत नाही आणि नेत्रपेढी सुरू करायचं आमचं काम प्रगतीपथावर होतं, त्यामुळं या रुग्णांची नाव नोंदणी आम्ही लगेचच करून घेतली आणि नेत्रपेढी सुरू झाल्यानंतर यांच्याशी संपर्क करून यांचं प्रत्यारोपण झालेलं आहे. आता ही शस्त्रक्रिया तसं तर अवघड, किचकट आणि गुंतागुंतीचीच आहे. याला कॉर्नियल ट्रान्सप्लांट असं म्हणतात. संस्थांमध्ये ट्रान्सप्लांटसारखी सर्जरी व्हायला लागली ही खूप मोठी गोष्ट आहे. बाहेर जर का ही शस्त्रक्रिया करायचं म्हटलं तर साधारणपणे पस्तीस हजाराच्या वरती खर्च आहे. परंतु पुणे, मुंबई यासारख्या महानगरामध्ये जर का शस्त्रक्रिया केली किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये तर साधारण एक लाख रुपयेपर्यंतचा खर्च आहे. परंतु आज संस्थांचे हॉस्पिटल चॅरिटेबल असल्यामुळं या रुग्णांकडून एकही पैशाची कुठलीही मागणी केलेली नाही आणि संपूर्ण शस्त्रक्रिया ही मोफत झालेली आहे.
धन्यवाद.
श्री साईबाबा संस्थांमार्फत साईनाथ रुग्णालयात नुकतीच श्री साईनाथ नेत्रपेढी सुरू झाली. दिनांक तेरा तीन मार्च महिन्यातच नेत्रपेढीचा लोकार्पण सोहळा झाला आणि त्यानंतर लवकरच म्हणजे आम्हाला एक सातच दिवसात आमच्याकडे एक नेत्रदान देखील झालं. नेत्रदान झाल्यानंतर सदर रुग्णाचे दोन डोळे म्हणजे बुबुळं काढण्यात आली. ती बुबुळं आम्ही आमच्या नेत्रपेढीमध्ये तपासून घेतली. ती बुद बुबुळं अत्यंत उत्कृष्ट दर्जाची होती, ती स्टोअर केली. याबरोबरच आमच्याकडे रुग्णांची, ज्या रुग्णांना डोळ्यांची किंवा बुबुळांची आवश्यकता आहे आणि ज्यांच्यावर प्रत्यारोपण करणं गरजेचं आहे त्या रुग्णांची यादी देखील आमच्याकडे होती. आम्ही लगेचच त्या रुग्णांना संपर्क केला. त्यामधील काही रुग्ण आमच्याकडे भरती झाले. पैकी एक तरुण मुलगी एकोणतीस वर्षाची, जिला पाच वर्षापासून दिसत नव्हतं, तिच्यावर आम्ही पहिली नेत्र प्रत्यारोपण शस्त्रक्रिया केली आणि ती शस्त्रक्रिया अतिशय यशस्वी पार पडली. त्या महिलेला दृष्टी आली. त्यानंतर आम्ही लगेचच दुसरी शस्त्रक्रिया केली.
जे भगवान टिळेकर म्हणून एक वृद्ध गृहस्थ आहेत, त्यांची देखील नुकतीच शस्त्रक्रिया पार पडली आणि त्या रुग्णाला देखील तशाच प्रकारची दृष्टी आली. त्यामुळं अंधारातून या रुग्णांना आम्ही प्रकाशाकडे साईबाबांच्या मार्गदर्शनाने किंवा साईबाबांच्या चरणी अर्पण अर्पण होऊन आम्ही त्या लोकांना ती दृष्टी देण्यात यशस्वी झालो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सौदामिनी निघुते. आज आपण शिर्डीमधील साईबाबा संस्थान ट्रस्टच्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये जे केराटोप्लास्टी म्हणजे कॉर्नियल ट्रान्सप्लांट ऑपरेशन झाले त्याविषयी बोलणार आहोत. नेत्रपेढी चालू झाल्यानंतर पहिल्याच आठवड्यात नेत्रदान झाले. आपल्याकडे वेटिंग पेशंटची लिस्ट तयार होती. आत्ता जे दोन पेशंट आपल्याकडे झाले त्यातली पहिली एकोणतीस वर्षाची जी मुलगी होती ती मागचे पाच ते सहा वर्षांपासून वेगवेगळ्या ठिकाणच्या हॉस्पिटल्समध्ये दाखवत होती, पण बुबुळांची अवेले अनअवेलेबिलिटी किंवा खर्च ह्याच्यामुळे तिचं ऑपरेशन आतापर्यंत कुठे झालं नव्हतं. आपल्याकडे I bank चालू झाल्यानंतर आपण त्यांना त्वरित कॉन्टॅक्ट करून हे सर्जरी एकदम छानरित्या पार पडली आणि तिला दोन्ही डोळ्यांना टीक होती. आता त्यातल्या एका डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळे तिला दिसण्यामध्ये बरीच सुधारणा झालेली आहे. दुसरे जे बाबा आहेत ते आपल्या ओ पी डीमध्ये आले होते. ते आले होते दुसऱ्या डोळ्यासाठी, कारण की त्यांना सांगण्यात आलं होतं की ह्या डोळ्याचं ऑपरेशन होऊच शकत नाही. पण आपण तपासणी केली. तपासणीनंतर असं लक्षात आलं की त्यांना बुबुळ बदलण्याचं ऑपरेशन आपण सक्सेसफुली करू शकतो. मागे मोतीबिंदूही होता पिकलेला, तर आपण तो मोतीबिंदू काढून लेन्स बसवून बुबुळ बदलण्याचं म्हणजे ट्रिपल प्रोसिजर म्हणतात ह्याला, optical keratoplasty with cataract surgery with I O L implantation, अशी सर्जरी करून त्यांना पण आता सक्सेसफुली चांगलं दिसायला लागलेलं आहे. ही खूप मोठी संधी मलाही मिळाली साईबाबांमुळे. साईबाबा स्वतः पेशंट्सची सेवा, रुग्णांची सेवा करायचे आणि आता मलाही ते करायचा चान्स मिळतो इकडे शिर्डीमध्ये, ह्याचं मला खूप समाधान आहे. Thank you.
Bureau report, S nine media, Shirdi.